नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी आपण 2, 3 आणि 4 मार्च या 3 दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, सेबीचे 11वे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तुहिन कांता पांडे. 1 मार्च 2025 रोजी तुहिन कांता पांडे यांनी सेबी म्हणजेच Securities and Exchange Board of इंडियाचे 11वे अध्यक्ष म्हणून कार्यभार स्वीकारला आहे. त्यांनी माधवी पुरी बुच यांची जागा घेतलेली आहे. तर बघा, माधवी पुरी बुच या सेबीच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या, तर त्या निवृत्त झालेल्या आहेत 28 फेब्रुवारी 2025 रोजी. त्यामुळे 1 मार्च 2025 रोजी तुहिन कांता पांडे यांनी सेबीचे 11वे अध्यक्ष म्हणून कार्यभार स्वीकारलेला आहे. त्यांची नियुक्ती ही पुढील 3 वर्षांच्या कार्यकाळासाठी करण्यात आलेली आहे. वित्तीय क्षेत्र नियामक नियुक्ती शोध समितीच्या शिफारशीनुसार केंद्र सरकार सेबीच्या अध्यक्षांची नियुक्ती करते. तुहिन कांता पांडे हे 1987च्या बॅचचे ओडिसा कॅडरचे भारतीय प्रशासकीय सेवा अधिकारी आहेत. यापूर्वी ते भारताचे वित्त सचिव होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत कॉलिंग कॉन्फरन्स 2025चे आयोजन कोठे करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मुंबई. 27 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते मुंबईत भारत कॉलिंग कॉन्फरन्स 2025चे उद्घाटन झाले. या परिषदेत भारत जागतिक आर्थिक विकासाचे नेतृत्व कसे करत आहे आणि विविध क्षेत्रांमध्ये गुंतवणुकीसाठी अद्वितीय संधी देत आहे यावर प्रकाश टाकण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शिक्षा संजीवनी विमा योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राजस्थान. फेब्रुवारी 2025मध्ये शाळकरी मुलांना अपघात विमा देण्यासाठी राजस्थान सरकारने शिक्षा संजीवनी विमा योजना सुरू केली आहे. या योजनेद्वारे राज्य सरकार राज्यातील सरकारी शाळांमध्ये प्रवेश घेतलेल्या मुलांना आणि त्यांच्या पालकांना 1 लाख ते 1.3 लाख रुपयांपर्यंत वैयक्तिक अपघात विमा संरक्षण प्रदान करेल. सुरुवातीला या योजनेत उदयपूर विभागातील शाळांचा समावेश असणार आहे. ही योजना उदयपूर विभागातील राज्य सरकारी शाळेतील इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना समाविष्ट करणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिली जैव बँक आणि प्राणी संग्रहालयाचे कोठे अनावरण करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दार्जिलिंग, पश्चिम बंगाल. फेब्रुवारी 2025मध्ये पश्चिम बंगाल राज्यातील दार्जिलिंगमध्ये असलेल्या पद्मजा नायडू हिमालयन प्राणी संग्रहालयमध्ये भारतातील पहिली जैव बँक आणि प्राणी संग्रहालय उघडलेले आहे. हे दार्जिलिंग प्राणी संग्रहालय म्हणून प्रसिद्ध आहे. Centre for Cellular and Molecular बायोलॉजीच्या सहकार्याने भारतातील पहिली बायोबँक स्थापन करण्यात आलेली आहे. या सुविधेत मृत प्राण्यांच्या पुनरुत्पादक पेशींसह धोक्यात असलेल्या प्राण्यांच्या पेशी आणि ऊतींचे नमुने जतन केले जातील. हे नमुने भविष्यातील संशोधनात वापरले जातील आणि अत्यंत धोक्यात असलेल्या किंवा नामशेष झालेल्या प्रजातींचे पुनर्जीवन करण्याच्या प्रयत्नांमध्ये मदत करू शकतात.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, वंतारा. अनंत अंबानींच्या वंताराला प्रतिष्ठित प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. तर मोठ्या प्रमाणात प्राणी म्हणजेच वन्यजीव बचाव केंद्र असलेल्या वंतारा याला प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे. प्राणीमित्र राष्ट्रीय पुरस्कार हा प्राणी कल्याणासाठी भारतातील सर्वोच्च सन्मान आहे. या पुरस्काराने वंतारा अंतर्गत राधेकृष्ण मंदिर हत्ती कल्याण ट्रस्टच्या योगदानाची दखल घेतली आहे. वंताराच्या अत्याधुनिक हत्ती काळजी केंद्रात 240हून अधिक सुटका केलेली हत्ती आहेत. वंतारा येथील हत्ती काळजी केंद्र हे जगातील सर्वात मोठे हत्ती रुग्णालय आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्याच्या किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या पोलिसांनी ईमेलद्वारे पहिला FIR दाखल केलेला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जम्मू आणि काश्मीर. फेब्रुवारी 2025मध्ये जम्मू काश्मीर पोलिसांनी खेव पोलीस स्टेशनमध्ये प्रथमच FIR दाखल केलेला आहे. हा उपक्रम भारतीय कायदा आयोगाच्या शिफारसींच्या अनुषंगाने आहे. या निर्णयामुळे न्यायव्यवस्थेत पारदर्शकता आणि सुलभता सुधारेल अशी अपेक्षा आहे. या प्रक्रियेत तक्रार ईमेलद्वारे पाठवली जाते. FIR प्रमाणित करण्यासाठी तक्रारदाराने 3 दिवसांच्या आत स्वाक्षरी करणे आवश्यक आहे. भारतीय न्यायसंहितांतर्गत FIR नोंदवण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच आधार सुशासन पोर्टल कोणत्या मंत्रालयाने सुरू केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. फेब्रुवारी 2025मध्ये डिजिटल इंडिया उपक्रम अधिक प्रभावी करण्याच्या उद्देशाने इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने आधार गुड गव्हर्नन्स म्हणजेच आधार सुशासन पोर्टल सुरू केलेले आहे. आधार प्रमाणीकरण विनंत्यांची मंजुरी प्रक्रिया सुलभ करणे हे त्याचे मुख्य उद्दिष्ट असणार आहे. तर 1 जुलै 2015 रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डिजिटल इंडिया उपक्रम सुरू करण्यात आलेला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच ऑस्कर विजेता अभिनेता जीन हॅकमन यांचे निधन झाले, ते कोणत्या देशाचे होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अमेरिका. फेब्रुवारी 2025मध्ये ऑस्कर विजेता अभिनेता जीन हॅकमन यांचे निधन झाले. ते अमेरिकन अभिनेता होते. त्यांना 1972 आणि 1993मध्ये 2 ऑस्कर पुरस्कार मिळाले. तसेच त्यांना 2 ब्रिटिश अकॅडमी चित्रपट पुरस्कार आणि 4 गोल्डन ग्लोब पुरस्कारही मिळालेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पिंक लेडीज कप 2025 फुटबॉलमध्ये भारतीय महिला फुटबॉल संघाने कोणते स्थान मिळवले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, तिसरे. पिंक लेडीज कपची दुसरी आवृत्ती 22 ते 26 फेब्रुवारी 2025 दरम्यान शारजा, संयुक्त अरब अमिराती येथे असलेल्या हमरिया स्पोर्ट्स क्लब स्टेडियमवर आयोजित करण्यात आली होती. बघा, पिंक लेडीज कपची ही दुसरी आवृत्ती होती. कालावधी होता 22 ते 26 फेब्रुवारी 2025 दरम्यान. ठिकाण होते शारजा, संयुक्त अरब अमिराती. या स्पर्धेत भारतीय वरिष्ठ महिला फुटबॉल संघ तिसऱ्या क्रमांकावर राहिलेला आहे. पिंक लेडीज कप ही एक मैत्रीपूर्ण आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धा आहे. आशिया खंडातून दक्षिण कोरिया, भारत आणि जॉर्डन यांनी भाग घेतला, तर युरोपमधून रशिया हा एकमेव सहभागी संघ होता. 2025च्या पिंक लेडीज कपमध्ये प्रथम क्रमांकाचा संघ राहिलेला आहे दक्षिण कोरिया, तर दुसऱ्या क्रमांकावर रशिया हा देश राहिलेला आहे आणि आपला भारत देश तिसऱ्या क्रमांकावरती राहिलेला आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच महसूल विभागाचा अतिरिक्त कार्यभार कोणाकडे सोपवण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अजय सेठ. मार्च 2025मध्ये आर्थिक व्यवहार सचिव अजय सेठ यांना महसूल विभागाचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आला आहे. सेबीच्या अध्यक्षपदी तुहिन कांता पांडे यांची नियुक्ती झाल्यानंतर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. अजय सेठ हे कर्नाटक केडरचे 1987च्या बॅचचे IAS अधिकारी आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, फ्लिपकार्टच्या सुपरमनीने अलीकडेच कोणाला विकत घेतले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत एक्स. फ्लिपकार्ट समर्पित UPI platform सुपरमनीने checkout financing platform Bharat X विकत घेतले आहे. क्रेडिट ऑन UPI solutions वाढवण्यासाठी सुपरमनी भारत एक्सच्या तंत्रज्ञान स्टॅकचा फायदा घेणार आहे. सुपरमनी आता भारतातील 6वे सर्वात मोठे UPI platform असणार आहे. सुपरमनी हे फ्लिपकार्टचे पेमेंट ॲप आहे. हे वापरकर्त्यांना UPI वापरून पेमेंट करण्याची परवानगी देते. तर याने भारत एक्स हे विकत घेतलेले आहे. नेक्स्ट आहे, पंतप्रधान मोदींनी कोणत्या राज्यात वंतारा प्राणी बचाव केंद्राचे उद्घाटन केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गुजरात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधील जामनगर येथे जगातील सर्वात मोठ्या वन्यजीव बचाव, पुनर्वसन आणि संवर्धन केंद्र वंतारा याचे उद्घाटन केले आहे. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि रिलायन्स फाउंडेशन यांनी हे स्थापन केलेले आहे. हे अत्याधुनिक केंद्र रिलायन्स जामनगर रिफायनरी कॉम्प्लेक्समध्ये 3500 एकर जागेवर पसरलेले आहे. यामध्ये 2000हून अधिक प्रजातींमधील 1.5 लाखाहून अधिक बचावलेले प्राणी आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला तपशीलवार भूवैज्ञानिक नकाशा कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी तयार केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत. भारतीय शास्त्रज्ञांनी चंद्रयान 3 मोहिमेतील डेटाचा वापर करून चंद्राच्या दक्षिण ध्रुवाचा पहिला तपशीलवार भूवैज्ञानिक नकाशा तयार करून ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. हा नवीन नकाशा चंद्राच्या पृष्ठभागाची स्थलाकृती, विवरांची निर्मिती आणि भूगर्भीय इतिहासाविषयी महत्त्वाची माहिती प्रदान करतो. हे संशोधन physical research laboratory Ahmedabad, Panjab university Chandigarh आणि इस्रोच्या इलेक्ट्रो ऑप्टिक्स सिस्टीम्स प्रयोगशाळेने सहकार्य केलेले आहे. नेक्स्ट आहे, चंद्रावरील पाणी शोधण्यासाठी लुनर ट्रेलब्लेझर उपग्रह कोणत्या अवकाश संस्थेने प्रक्षेपित केला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नासा. 26 फेब्रुवारी 2025 रोजी नासाच्या लुनर ट्रेलब्लेझर उपग्रहाचे प्रक्षेपण फ्लोरिडाहून स्पेस एक्स फाल्कन 9 रॉकेटद्वारे करण्यात आले. 200 किलो वजनाचा हा उपग्रह लॉकहीड मार्टिनने तयार केला असून तो कायम सावलीत असलेल्या चंद्राच्या खड्ड्यांमध्ये पाण्याच्या बर्फाचा शोध घेणार आहे. भविष्यातील मोहिमांसाठी चंद्रावरील पाणी महत्त्वाचे आहे, कारण ते पिण्याचे पाणी, प्राणवायू आणि इंधन पुरवू शकते. हा उपग्रह 100 किलोमीटर उंचीवर परिभ्रमण करेल आणि दोन उपकरणांच्या सहाय्याने पाण्याचे वितरण व पृष्ठभागाचे तापमान अभ्यासेल. सौरवाऱ्याच्या प्रतिक्रियांमधून, धूमकेतूमधून किंवा उल्कांमधून पाणी निर्माण झाले असण्याची शक्यता असणार आहे.
नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक वन्यजीव दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 3 मार्च. दरवर्षी 3 मार्च रोजी जागतिक वन्यजीव दिन साजरा केला जातो. 2025ची थीम आहे वन्यजीव संवर्धनासाठी वित्तपुरवठा, लोक आणि ग्रहात गुंतवणूक. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने 2013मध्ये या दिवसाची स्थापना केलेली आहे, म्हणजे सुरुवात केलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने ब्ल्यू व्हिसा सुरू केला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, UAE. February 2025मध्ये संयुक्त अरब अमिराती म्हणजेच UAEने ब्ल्यू व्हिसा प्रणालीचा पहिला टप्पा सुरू केला आहे. ब्ल्यू व्हिसा पर्यावरणीय स्थिरतेसाठी योगदान देणाऱ्या व्यक्तींना 10 वर्षांच्या निवासाची ऑफर देतो. या उपक्रमाची घोषणा वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट 2025 दरम्यान करण्यात आली. तर ही जी वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट 2025 ही कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर दुबई या ठिकाणी 11 ते 13 फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट आहे, नुकतेच युनिलिव्हरचे CEO कोण बनले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फर्नांडो फर्नांडिस. फेब्रुवारी 2025मध्ये युनिलिव्हरचे CEO हेन शुमाकर यांनी राजीनामा दिला. त्यांच्या जागी फर्नांडो फर्नांडिस यांची युनिलिव्हरचे CEO म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. युनिलिव्हर ही एक ब्रिटिश बहुराष्ट्रीय कंपनी आहे जे घरगुती उत्पादने बनवते. युनिलिव्हरची स्थापना 1929मध्ये लिव्हर ब्रदर्स आणि डच कंपनी मार्गरीन युनी यांच्या विलिनीकरणाने झाली. युनिलिव्हरचे मुख्यालय लंडन आणि रॉटरडॅम इथे आहे. युनिलिव्हरची भारतातील उपकंपनी हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड आहे आणि याचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच एक राष्ट्र एक बंदर उपक्रमाचे उद्घाटन कोणी केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सर्बानंद सोनोवाल. 27 फेब्रुवारी 2025 रोजी केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी मुंबईत एक राष्ट्र एक बंदर उपक्रम सुरू केला. या उपक्रमाचे उद्दिष्ट भारतातील प्रमुख बंदरांवरील कामकाजाचे मानकीकरण आणि सुव्यवस्थीकरण करणे, सागरी क्षेत्रात कार्यक्षमता आणि व्यवसाय सुलभता सुधारणे हे आहे. हा उपक्रम बंदर पायाभूत सुविधांचे आधुनिकीकरण आणि जागतिक व्यापार क्षमता वाढवण्याच्या भारताच्या व्यापक प्रयत्नांचा एक भाग आहे. भारताच्या सागरी क्षेत्रात कार्यक्षमता आणि जागतिक स्पर्धात्मकता वाढवण्यासाठी आर्थिक वर्ष 2023-24साठी लॉजिस्टिक्स पोर्ट परफॉर्मन्स इंडेक्स सागर अंकलन हे देखील सुरू करण्यात आलेले आहे. तसेच जागतिक व्यापार मजबूत करण्यासाठी भारत ग्लोबल पोर्ट्स कन्सोर्टियमचीही सुरुवात करण्यात आलेली आहे. व्यापार प्रक्रिया सुलभ करण्यासाठी, नोकरशाहीतील अतिरिक्त कामे कमी करण्यासाठी आणि मंजुरी जलद करण्यासाठी त्यांनी मैत्री लोगो म्हणजेच Master Application for International Trade and Regulatory Interface देखील लॉन्च केला. केंद्रीय मंत्र्यांनी 27 ते 31 ऑक्टोबर 2025 दरम्यान मुंबईत भारत सागरी सप्ताह आयोजित करण्याचीही घोषणा केलेली आहे. नेक्स्ट आहे, आर्थिक विकास संस्थेचे संचालक कोण बनले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सब्यसाची कर.
फेब्रुवारी 2025मध्ये अर्थतज्ज्ञ सब्यसाची कर यांची इन्स्टिट्यूट फॉर इकॉनॉमिक डेव्हलपमेंटच्या संचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी चेतन घाटे यांची जागा घेतली आहे. सध्या ते IEGमध्ये Reserve Bank of India chair professor म्हणून काम करतात. ते सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाच्या प्रादेशिक लेखा समितीचे सदस्य आहेत. त्यांनी यापूर्वी जर्नल ऑफ साऊथ एशियन डेव्हलपमेंटचे सहसंपादक आणि मँचेस्टर विद्यापीठात मानद वरिष्ठ संशोधन फेलो यासारख्या शैक्षणिक भूमिका बजावल्या आहेत. आर्थिक विकास संस्था हे एक संशोधन केंद्र आहे, जे आर्थिक वाढ आणि सामाजिक प्रगतीशी संबंधित समस्यांवर संशोधन करते. IEGची स्थापना अर्थशास्त्रज्ञ VKRV राव यांनी 1998, सॉरी, 1958मध्ये केलेली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 12वा प्रादेशिक 3R आणि सर्क्युलर इकॉनॉमी फोरम कोठे आयोजित करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, जयपूर. भारताने 3 ते 5 मार्च 2025 या कालावधीत राजस्थान इंटरनॅशनल सेंटर, जयपूर येथे 12व्या प्रादेशिक 3R म्हणजेच रिड्यूस, रियूज आणि रिसायकल आणि आशिया आणि पॅसिफिकमधील सर्क्युलर इकॉनॉमी फोरमचे आयोजन केले. हा कार्यक्रम आशिया पॅसिफिकमध्ये SDGs आणि कार्बन तटस्थता साध्य करण्याच्या दिशेने सर्क्युलर समाजाची जाणीव या थीमवर केंद्रित होता. मागील मंचाचे म्हणजेच 2023मध्ये कंबोडिया या देशाने आयोजन केलेले होते. 3R म्हणजे कमी करणे, पुन्हा वापरणे आणि रिसायकल करणे. हे कचरा व्यवस्थापनाचे एक तत्व आहे. 3Rच्या माध्यमातून आपण कचऱ्याचे प्रमाण कमी करू शकतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच उत्तम मोहंती यांचे निधन झाले, ते कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अभिनेता. 27 फेब्रुवारी 2025 रोजी ज्येष्ठ ओडिया चित्रपट अभिनेते उत्तम मोहंती यांचे गुरुग्राम येथे वयाच्या 66व्या वर्षी निधन झाले. 1977मध्ये त्यांनी ओडिया चित्रपट अभिमानद्वारे त्यांच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांनी 30हून अधिक बंगाली चित्रपट आणि नया जहर या हिंदी चित्रपटात भूमिका केलेली आहेत. त्यांना 1999मध्ये प्रतिष्ठित जयदेव पुरस्कार आणि 2012मध्ये ओडिसा लिव्हिंग लिजेंड पुरस्कार जिंकलेला आहे. त्यांच्या कारकिर्दीत त्यांना ओडिसा राज्य चित्रपट पुरस्कारांमध्ये अनेक वेळा सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कारही मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मून मिशन IM-2 कोणी सुरू केले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, IM. मग IM म्हणजे काय? तर इंट्युटिव्ह मशीन्स. फेब्रुवारी 2025मध्ये अमेरिकेची खाजगी कंपनी इंट्युटिव्ह मशीन्सने चंद्रमोहीम IM-2 Elon मस्कची कंपनी स्पेसएक्सच्या फाल्कन 9 रॉकेटमधून लॉन्च केलेले आहे. ते 6 मार्च रोजी चंद्राच्या दक्षिण ध्रुवीय प्रदेशात उतरेल. नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून हे रॉकेट प्रक्षेपित करण्यात आलेले आहे. मिशनमध्ये चंद्राच्या पृष्ठभागावर उतरणाऱ्या लँडरचे नाव अथेना असणार आहे. इंट्युटिव्ह मशीन्सचे हे दुसरे चंद्रमोहीम आहे. पहिले मोहीम ओडिसीस 15 फेब्रुवारी 2024 रोजी लॉन्च करण्यात आले होते. बाजूला लँडिंग केल्यामुळे ते बराच काळ डेटा पाठवू शकणार आहे. IM-2चा मुख्य उद्देश म्हणजे नासाचे ट्रायडेंट डील आणि M solo मास स्पेक्ट्रोमीटर चंद्राच्या पृष्ठभागाच्या खाली 1 मीटर तपासणीसाठी तैनात करणे. याच्या मदतीने चंद्रावर पाणी आणि CO2 सारख्या गोष्टी शोधल्या जाऊ शकतात. मून लँडर ॲथेनावर ग्रेस नावाचा मायक्रोनोवा हॉपर छोटा रोबोट असणार आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच शीख विरोधी दंगली प्रकरणी कोणाला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सज्जन कुमार. 1984च्या शीख विरोधी दंगलीत एक व्यक्ती आणि त्याच्या मुलाच्या हत्येप्रकरणी दिल्ली न्यायालयाने काँग्रेसचे माजी खासदार सज्जन कुमार यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. शीख विरोधी दंगलीला 40 वर्षांनंतर हा निर्णय घेतलेला आहे. 80 वर्षीय सज्जन कुमार दंगलीशी संबंधित आणखी एका प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा भोगत आहेत. विशेष न्यायाधीश कावेरी बावेजा यांनी सज्जन कुमारचा खून, जाळपोळ आणि दरोड्यात सहभाग असल्याचे सबळ पुरावे सादर केले आहेत. 31 ऑक्टोबर 1984 रोजी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांची त्यांच्या वैयक्तिक सुरक्षा रक्षकांनी हत्या केली होती. हे रक्षक शीख होते आणि या घटनेनंतर दिल्लीसह अनेक भागात शिखांच्या विरोधात दंगली उसळल्या होत्या. या दंगलीच्या चौकशीसाठी सरकारने नानावटी आयोग स्थापन केला होता. आयोगाने आपल्या अहवालात म्हटले आहे की या हत्याकांडात शीख विरोधी दंगलीत मारल्या गेलेल्या 2733 लोकांशी संबंधित सरकारी आकडे आणि शीख संघटनांचे दावे यात मोठी तफावत आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणी कॅफिनला हानिकारक घोषित केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, युरोपियन युनियन. फेब्रुवारी 2025मध्ये युरोपियन युनियनने कॅफिन हे मानवासाठी हानिकारक असल्याचे घोषित केले आहे. कॅफिनमुळे हृदय, हायड्रेशन आणि मज्जासंस्थेला धोका निर्माण झाल्याचे नोंदवले गेलेले आहे. कॉफी, चहा, कोला, चॉकलेट आणि एनर्जी ड्रिंक्समध्ये कॅफिन आढळते. कॅफिनचे सेवन केल्याने रक्तदाब आणि हृदयगती वाढू शकते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच कोणत्या देशाने टोकिनच्या आखाताची आधाररेषा निश्चित केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, व्हिएतनाम. व्हिएतनाम आणि चीनने 2000मध्ये टोकिनच्या आखाताची सीमा निश्चित करण्यासाठी एक करार केलेला होता. चीनने 1 मार्च 2024पर्यंत टोकिनच्या आखाताच्या उत्तरेकडील भागात बेसलाईन सेट करण्याची घोषणा केलेली होती. यानंतर व्हिएतनामने टोकिनच्या आखातात आपली बेसलाईन सेट केली आहे. दक्षिण चीन समुद्राच्या वायव्य भागात स्थित आहे ही खाडी उत्तर व्हिएतनाम, चीनचा गुआंगशी प्रांत आणि हैनान बेटाने वेढलेली आहे. चीनी भाषेत त्याला बिएबू खाडी आणि व्हिएतनाममध्ये बँक बो खाडी असे म्हणतात. या खाडीत अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या तेलाचा शोध घेत आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्यात सर्व शाळांमध्ये पंजाबी शिकवणे अनिवार्य झाले आहे? तर बघा, या प्रश्नाचे उत्तर तर सोपे आहे. प्रश्नाचे योग्य उत्तर असणार पर्याय क्रमांक 4, पंजाब. फेब्रुवारी 2024मध्ये पंजाब सरकारने राज्यातील सर्व शाळांमध्ये सक्तीचा विषय म्हणून पंजाबी शिकवणे बंधनकारक केले आहे. कोणत्याही विद्यार्थ्याच्या प्रमाणपत्रात मुख्य विषय म्हणून पंजाबी समाविष्ट नसेल तर ते अवैध मानले जाणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार कोणत्या देशात स्तनाच्या कर्करोगाचे प्रमाण सर्वाधिक आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड. फेब्रुवारी 2025मध्ये प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमध्ये स्तनाच्या कर्करोगाचे प्रमाण जगात सर्वाधिक आहे. ऑस्ट्रेलिया आणि कॅनडाच्या संशोधकांनी हा अभ्यास केलेला आहे. या अहवालानुसार जागतिक स्तरावर 20 पैकी एक महिलाला तिच्या आयुष्यात स्तनाचा कर्करोग होतो, तर 70 पैकी एक महिला या आजाराने मरण पावते. दक्षिण मध्य आशियामध्ये स्तनाच्या कर्करोगाचे आतापर्यंतचे सर्वात कमी प्रमाण आहे. ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमध्ये प्रति 1 लाख लोकांमध्ये 100.3 प्रकरणे आहेत, तर दक्षिण मध्य आशियामध्ये प्रति 1 लाख लोकांमध्ये 26.7 प्रकरणे आहेत.
सर्वाधिक मृत्यूदर मेलेनेशिया, प्रति 1 लाख लोकांमध्ये 26.8 मृत्यू, तर त्यानंतर पॉलिनेशिया आणि पश्चिम आफ्रिकेचा क्रमांक लागतो. सर्वात कमी मृत्यूदर पूर्व आशिया, यामध्ये 6.5 मृत्यू होतात. नेक्स्ट आहे, युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आल्या होत्या, त्यांचे नाव काय? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उर्सुला वॉन डेर लियन. 27 आणि 28 फेब्रुवारी 2025 रोजी युरोपियन कमिशनच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लियन या 2 दिवसांच्या भारत दौऱ्यावर आल्या होत्या. श्रीमती लियन यांची ही तिसरी भारत भेट होती. त्यांच्या भेटीदरम्यान त्यांच्यासोबत UAE आयुक्तांचाही एक गट होता. उर्सुला वॉन डेर लियन यांच्या भारत भेटीदरम्यान भारत EU European union व्यापार आणि तंत्रज्ञान परिषदेची दुसरी मंत्रिस्तरीय बैठक ही नवी दिल्ली येथे झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सरस उपजीविका मेळा 2025 कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नोएडा. 21 फेब्रुवारी ते 10 मार्च या कालावधीत शिल्पहाट नोएडा येथे सरस आजीविका मेळा 2025 आयोजन करण्यात आले आहे. याचे उद्दिष्ट आहे ग्रामीण कारागीर यांना त्यांच्या उपजीविकेला प्रोत्साहन देण्यासाठी आणि सर्वसमावेशक वाढीसाठी मदत करणे. सरस आजीविका मेळा हा ग्रामीण महिला आणि हस्तकलाकारांसाठी आयोजित केलेला मेळा आहे. याचे महत्त्व काय आहे बघा, तर वोकल फॉर लोकल मोहीम आणि सन 2047पर्यंत विकसित भारतच्या विजनचा प्रचार करणे. आवृत्ती आहे पाचवी. आयोजक आहे राष्ट्रीय ग्रामीण विकास संस्था आणि पंचायती राज यांच्या सहकार्याने ग्रामीण विकास मंत्रालय. नेक्स्ट आहे, अलीकडेच गोल्ड कार्ड योजना कोणत्या देशाने सुरू केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अमेरिका. फेब्रुवारी 2025मध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गोल्ड कार्ड योजना जाहीर केली आहे. ज्या लोकांना या योजनेद्वारे अमेरिकन नागरिकत्व हवे आहे त्यांना 50 लाख डॉलर म्हणजेच सुमारे 43 कोटी 55 लाख रुपये खर्च करावे लागतील. ट्रम्प यांच्या मते गोल्ड कार्ड योजनेतून जमा होणारा पैसा अमेरिकेची वित्तीय तूट कमी करण्यासाठी वापरला जाईल. नेक्स्ट आहे, अलीकडेच बार कौन्सिल ऑफ इंडिया म्हणजेच BCIच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मनन कुमार मिश्रा. 1 मार्च 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ वकील मनन कुमार मिश्रा यांची सलग सातव्यांदा बार कौन्सिल ऑफ इंडियाचे अध्यक्ष म्हणून एकमताने निवड झाली आहे. त्यांची पुनर्निवड भारतातील कायदेशीर समुदायाने त्यांच्यावर दाखवलेला विश्वास आणि विश्वास अधोरेखित करते, ज्यामध्ये देशभरातील सुमारे 27 लाख वकिलांचा समावेश आहे. मनन कुमार मिश्रा यांची एप्रिल 2014मध्ये पहिल्यांदाच BCCIचे अध्यक्ष म्हणून निवड झाली. ते सध्या भाजपचे राज्यसभा खासदार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आर्थिक वर्ष 2024मध्ये भारतात सर्वाधिक प्रत्यक्ष कर भरणाऱ्या कंपन्यांमध्ये कोण प्रथम क्रमांकावर आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, रिलायन्स इंडस्ट्रीज. आर्थिक वर्ष 2024मध्ये भारतात सर्वाधिक प्रत्यक्ष कर भरणाऱ्या कंपन्यांमध्ये रिलायन्स इंडस्ट्रीज प्रथम क्रमांकावर आहे. प्रत्यक्ष कर म्हणजे काय? तर हा कर व्यक्ती आणि संस्थांवर त्यांच्या उत्पन्नाच्या आणि संपत्तीच्या आधारावर लादला जातो. भारतातील सर्वाधिक थेट कर भरणाऱ्या शीर्ष कंपन्या कोणत्या आहेत बघा. पहिल्या क्रमांकावरती आहे रिलायन्स इंडस्ट्रीज, दुसरे आहे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस, तिसरे आहे वेदांता, चौथ्या क्रमांकावरती आहे HDFC bank आणि पाचव्या क्रमांकावरती आहे इन्फोसिस.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्यातील झुमोईर बिन दिनी 2025 कार्यक्रमात पंतप्रधान मोदी सहभागी झाले होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आसाम. गुवाहाटी, आसाम येथे आयोजित झुमोईर बिंदिनी 2025 कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी झाले. आसाममधील चहा उद्योगाच्या 200 वर्षांच्या स्मरणार्थ आयोजित पारंपरिक झुमोईर किंवा झुमर नृत्यात सुमारे 8000 कलाकार सहभागी झाले. झमोईर किंवा झुमर नृत्य हे आसाममधील चाय जमातीचे पारंपरिक लोकनृत्य आहे. आसाममधील चहाच्या बागांमध्ये काम करण्यासाठी ब्रिटिशांनी चाय जमातीच्या लोकांना इतर राज्यातून आणले होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या राज्य सरकारने सर्व शाळांमध्ये तेलुगू हा अनिवार्य विषय म्हणून लागू केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तेलंगणा. तेलंगणा सरकारने 2025-26 या शैक्षणिक सत्रापासून राज्यातील सर्व बोर्ड संलग्न शाळांमध्ये तेलुगू भाषा अनिवार्य विषय बनवण्याचे आदेश जारी केले आहेत. आता तेलंगणातील 10वीपर्यंतच्या शाळांमध्ये तेलुगू अनिवार्यपणे शिकवले जाणार आहे. तेलुगू भाषा ही द्रविड भाषा कुटुंबातील सर्वात मोठी भाषा आहे. ही भारतातील आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्याची अधिकृत भाषा आहे. तेलुगू ही भारताची अभिजात भाषा 31 ऑक्टोबर 2008 रोजी घोषित करण्यात आली. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच महिलांच्या इंडोर गोळाफेकमध्ये कोणी नवा राष्ट्रीय विक्रम प्रस्थापित केला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कृष्णा जयशंकर. भारतीय गोळाफेकपटू कृष्णा जयशंकर हिने इंडोर शॉटपुटमध्ये 16 मीटरपेक्षा जास्त फेकणारी पहिली भारतीय महिला बनून इतिहास रचला. तिने अमेरिकेतील अल्बुकर्क येथे झालेल्या Mountain West Indoor Track and Field चॅम्पियनशिपमध्ये 16.03 metre गोळा फेकून हा टप्पा गाठलेला आहे. या कामगिरीने तिला या स्पर्धेत कांस्य पदकही मिळवून दिलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक मोहिमेसाठी निवडलेला पहिला अपंग अंतराळवीर जॉन मॅकफॉल कोणत्या देशाचा आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ब्रिटन. शारीरिकदृष्ट्या अपंग असलेले पहिले अंतराळवीर ब्रिटनचे जॉन मॅकफॉल यांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात मोहिमेसाठी मान्यता देण्यात आली आहे. जॉन मॅकफॉल हे 43 वर्षांचे ब्रिटिश सर्जन आणि पॅरालिम्पियन आहेत. त्यांनी वयाच्या 19व्या वर्षी मोटरसायकल अपघातात पाय गमावलेले होते. मॅकफॉल गेल्या एका वर्षापासून जास्त काळ जर्मनीतील कोलोन येथील युरोपियन स्पेस एजन्सी तळावर प्रशिक्षण घेत आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारत सरकारने इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन आणि Indian Railway Catering and Tourism Corporation या दोन्ही संस्थांना कोणता दर्जा दिला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नवरत्न. फेब्रुवारी 2025मध्ये भारत सरकारने इंडियन रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन आणि Indian Railway Catering and Tourism Corporation या दोन्ही संस्थांना नवरत्न दर्जा दिला आहे. यामुळे ते भारतातील 25वे आणि 26वे नवरत्न केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम बनले आहेत. ही मान्यता या संस्थांच्या आर्थिक स्वायत्ततेत लक्षणीय वाढ दर्शवते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या स्पेस एजन्सीने स्पेरेक्स नावाची मोठी स्पेस टेलिस्कोप लॉन्च केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नासा. 27 फेब्रुवारी 2025 रोजी नासाने स्पेरेक्स म्हणजे Spectrophotometer for the History of the Universe, Epoch of Reionization and Ices Explorer नावाची एक अभूतपूर्व अंतराळ दुर्बीण प्रक्षेपित केली आहे.
अमेरिकन अंतराळ संस्थेचा स्पेअर एक्स स्पेस टेलिस्कोप कॅलिफोर्नियातील वेंडनबर्ग स्पेस फोर्स बेसवरून स्पेसएक्स फाल्कन 9 रॉकेटद्वारे प्रक्षेपित करण्यात आली. हे नवीन अभियान जेम्स वेब स्पेस टेलिस्कोपला पूरक ठरेल आणि इन्फ्रारेड प्रकाशात सर्व आकाश सर्वेक्षण प्रदान करेल. स्पेरेक्सचे उद्दिष्ट विश्वासाचे अभूतपूर्व तपशीलवार नकाशे तयार करणे आहे, ज्यामुळे वैश्विक उत्क्रांती, आकाशगंगेची निर्मिती आणि जीवनातील आवश्यक घटकांबद्दल अंतर्दृष्टी मिळणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या देशाने ग्रीन ट्रान्झिशन अलायन्स इंडिया उपक्रमाची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, डेन्मार्क. फेब्रुवारी 2025मध्ये शाश्वत ऊर्जा उपायांवर भारतासोबत सहकार्य मजबूत करण्यासाठी डेन्मार्कने ग्रीन ट्रान्झिशन अलायन्स इंडिया उपक्रम सुरू केला आहे. हा नवीन युती दोन्ही देशांच्या व्यवसाय, सरकारी संस्था, संशोधन संस्था आणि आर्थिक भागधारकांमध्ये सहकार्याला प्रोत्साहन देणारी परिसंस्था निर्माण करून भारतात शाश्वत ऊर्जा विकासाला चालना देण्यात महत्त्वाची भूमिका बजावेल. Global Wind Energy Council, Indo Danish Chamber of Commerce, Confederation of Danish Industry आणि Indian Institute of Technology Madras Energy Consortium हे या युतीचे भागीदार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नीती आयोगाने नवी दिल्लीतील एम्सचे रूपांतर करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, व्ही के पॉल. फेब्रुवारी 2025मध्ये नीती आयोगाने नवी दिल्लीतील एम्सचे रूपांतर करण्यासाठी एक समिती स्थापन केली. ही समिती नीती आयोगाचे अध्यक्ष व्ही के पॉल यांच्या अध्यक्षतेखाली तयार केली आहे. ही समिती नवी दिल्लीतील एम्सला वैद्यकीय संशोधन आणि सरावासाठी एक प्रमुख संस्था बनवण्यासाठी एक रोडमॅप तयार करेल. एम्समधील विद्यमान प्रणाली आणि प्रक्रियांचे परीक्षण करेल आणि त्यांच्या अंमलबजावणीसाठी महत्त्वपूर्ण सुधारणा प्रस्तावित करेल. विद्यार्थी मित्रांनो, आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.